गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीला सुरुवात. Devendra Fadnavis, Eknath Shinde, Ajit Pawar बैठकीला हजर. उदय सामंत यांच्याकडून Raj Thackeray भेट. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती भेटीला महत्त्व. साहित्य संमेलनासंदर्भात चर्चा केल्याची सामंत यांची माहिती. आरोपींना मदत करणाऱ्या पोलिसांचं निलंबन करा, मसाजोगवासियांच्या भेटीनंतर सुरेश धस यांची मागणी. मृत्यूनंतर देशमुख यांचं पार्थिव कळंबला का नेलं, धस यांचा सवाल. वाळूखाली दबल्यानं 5 मजुरांचा मृत्यू. मजुरांच्या झोपड्यांवरती वाळू टाकली. बुलढाण्याच्या पासोडी गावातील धक्कादायक घटना. कोल्हापुरात कन्नडिगांविरुद्ध ठाकरे गट मैदानामध्ये. कन्नड वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी एसटी चालकाला काळं फासल्याचा निषेध. भराडी देवीच्या यात्रेसाठी हजारो भाविक आंगणेवाडीमध्ये. मंदिराला आकर्षक फुलांची सजावट.